नमस्कार मित्रांनो, परत एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपणा सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. सिडको आणि म्हाडा मिळून येत्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती कमीत कमी बारा हजार घरांची लॉटरी काढण्याच्या तयारीत आहेत. तर ही आपल्यासाठी खूपच चांगली गोष्ट आहे. सुवर्णसंधी आपल्याकडे चालून आलेली आहे. पण तुम्हाला माहितीच आहे, सिडकोने गेल्या दोन हजार चोवीसमध्ये जी लॉटरी काढली सव्वीस हजार घरांसाठी, त्यापैकी अठरा हजार घरांनाच प्रतिसाद मिळाला होता. सात ते आठ हजार घरे विक्रीविना तशीच पडून आहेत. एक तर दोन हजार चोवीसच्या लॉटरीमध्ये सिडकोचा जो गोंधळ उडाला, त्यांनी अर्जदारांसोबत ज्या पद्धतीने व्यवहार केला त्यानुसार सिडकोवरचा विश्वास कायम आहे की नाही हे सांगता येत नाही. एक तर मोठं आव्हान आहे सिडकोपुढे की लोकांच्या समोर आता जायचं कसं, लोकांचा आत्मविश्वास परत कसा मिळवायचा. आता तसं पाहायला गेलं तर घरांच्या वाढत्या किमतीमुळे काय होतं आहे, लोकांना कठीण होऊन बसले घरं मोठ्या मोठ्या शहरामध्ये घेणं. म्हणून सिडको आणि म्हाडा ह्या दोन संस्था सर्वसामान्य लोकांच्या घरांची स्वप्न पूर्ण करण्यास तत्पर राहत होत्या. पण आता सिडकोने गेल्या वर्षी गोंधळ केला, म्हाडा मात्र अव्वल ठरली आहे. त्यामध्ये म्हाडाने मात्र लोकांचा आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात कमवलेला आहे. आता सिडकोपुढं मोठं आव्हान आहे की घरांच्या किमती कमी करायच्या आणि मग लोकांच्या समोर जायचं, एरिया वगैरे हे सर्व चेक करून लोकांच्या समोर जायचं आणि परत एकदा पहिल्यासारखा लोकांच्या मनात आत्मविश्वास उत्पन्न करायचा. घरांच्या किमती असोत, घरांचा एरिया असो, लोकेशन्स असोत, सुंदर प्रकारे देऊन लोकांच्या घरांचं स्वप्न पूर्ण करायचं. ह्याच अनुषंगाने सिडकोने आता अक्षय तृतीयाचा मुहूर्त शोधलेला आहे असं वाटतं आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सिडकोने नवीन गृह सोडत योजना आणण्याची चर्चा आहे. सिडकोतर्फे ही तयारीसुद्धा करण्यात आलेली आहे आणि नवी मुंबईच्या वेगवेगळ्या भागात सुमारे बारा हजार घरांचा या योजनेमध्ये समावेश असणार आहे. आता सिडको त्यासाठी काय करणार आहे ते पाहूया. मित्रांनो, झी चोवीस तासच्या न्यूज चॅनलवरती सिडकोबद्दल काय सांगण्यात आलं ते आपण ऐकूया.
सिडको बारा हजार घरं आणण्याची शक्यता आहे. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर सिडको नवी योजना आणणार असल्याची माहिती मिळते. नवी गृह योजना जाहीर करण्याची सिडको आता चाचपणी करते. शिल्लक घरांसह बारा हजार घरांचा यामध्ये समावेश असण्याचा अंदाज आहे. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर नवीन गृह योजना जाहीर करण्याच्या दृष्टीनं सिडकोनं चाचपणी करायला सुरुवात केली आणि यामध्ये विविध विभागांमधील शिल्लक घरांसह बारा हजार घरांचा यामध्ये समावेश आहे असा अंदाज वर्तवला जातोय.
सिडकोनं अलीकडे सव्वीस हजार घरांची योजना राबवली होती, मात्र घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही आणि या घरांच्या किमती सुद्धा अधिक असल्याचं ग्राहकांनी म्हटलेलं होतं आणि त्यामुळे आता या योजनेतील तब्बल सात हजार घरं शिल्लक आहेत. यातील सर्वाधिक घरं तळोजा नोडमधील आहेत. त्याचबरोबर यापूर्वीच्या गृह योजनेमधील सुद्धा अनेक घरं विविध कारणांमुळे विक्रीविनास पडू नयेत. या सर्व शिल्लक घरांच्या समावेशासह नवीन बारा हजार घरांची योजना अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर जाहीर करण्याचा निर्णय सिडकोनं घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांपर्यंत शेअर करा. परत एकदा मनापासून सर्वांना जय महाराष्ट्र.